स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट रिलीज करण्यात आलेली आहे. Government of India, Ministry of Defence अंतर्गत जे आहे आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स सेंटर अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहे. यासाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट इलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या 9 पोस्ट आहे. तर यामध्ये जे आहे मटेरियल असिस्टंट या पदाच्या 19 जागा आहे, ज्युनियर ऑफिस असिस्टंट या पदाच्या 27 जागा आहे, सिव्हिल मोटर ड्रायव्हर याच्या 4 जागा आहे, टेली ऑपरेटर ग्रेड 2च्या 14, फायरमनच्या 247, कार्पेंटर अँड जॉयनरच्या 7 जागा आहे, पेंटर अँड डेकोरेटरच्या 5 जागा आहे, MTSच्या 11 आणि ट्रेड्समन मेट याच्या 389 जागा त्यांनी दिलेल्या आहे. यामध्ये प्रत्येक पदासाठीचं जे काही वेतनमान आहे येथे पे स्केलमध्ये तुम्ही बघू शकता. तर यामध्ये 29,000, 19,900 अशा प्रकारचे जे काही वेतनमान आहे हे त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. यानंतर जर आपण बघितलं एज्युकेशन क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया, तर येथे खाली त्यांनी येथे याबद्दलची इन्फॉर्मेशन जी आहे ही दिलेली आहे. यामध्ये जर आपण रिजन वाईज जर बघितलं मित्रांनो, तर महाराष्ट्र जे आहे हे साऊथर्न रिजनमध्ये त्यांनी दिलेलं आहे, ज्यामध्ये ज्युनियर ऑफिस असिस्टंटची 1 जागा आहे, टेली ऑपरेटर ग्रेड 2च्या 2, फायरमनच्या 47 जागा आहे, MTSची 1 आणि ट्रेड्समन मेटच्या 40 जागा यामध्ये त्यांनी दिलेल्या आहे. यामध्ये ऑल इंडिया कॅन्डिडेटसाठी ही वेकन्सी निघालेली आहे. यामध्ये एज लिमिट जर बघितली तर प्रत्येक पदासाठी वेगवेगळी एज लिमिट आहे. मटेरियल असिस्टंटसाठी 18 ते 27 वर्षापर्यंतचे उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. यामध्ये तुमचं जे एज आहे हे यामध्ये येथे काउंट करण्यात येणार आहे दिनांक 22 डिसेंबर 2024पर्यंतचं. यामध्ये जर बघितलं क्वालिफिकेशनमध्ये तर येथे दिलेलं आहे की ग्रॅज्युएशन झालेले उमेदवार मटेरियल असिस्टंट या पदासाठी अर्ज करू शकतात किंवा डिप्लोमा झाला असेल इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्ही अर्ज करू शकता. डिप्लोमा इन मटेरियल मॅनेजमेंट झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतर आहे ज्युनियर ऑफिस असिस्टंट, यासाठी 18 ते 25 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी इयत्ता 12वी पास, सोबतच 35 वर्ड पर मिनिटची इंग्लिश टायपिंग तुमची झालेली असणे गरजेचं आहे. तसेच जे आहे जर समजा कम्प्युटरवरती इंग्लिश टायपिंग तुमची झाली नसेल तर मित्रांनो 30 वर्ड पर मिनिटची तुमची हिंदी टायपिंग असणे गरजेचं आहे. म्हणजे इंग्रजी किंवा हिंदी दोनपैकी कोणती एक टायपिंग तुम्हाला येणे गरजेचं आहे. यानंतरची पोस्ट आहे सिव्हिल मोटर ड्रायव्हर, यासाठी 18 ते 27 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी उमेदवार इयत्ता 10वी पास, तसेच सिव्हिलियन ड्रायव्हिंग लायसन्स जे काही हेवी व्हेकलचं राहतं ते तुमच्याकडे असलं पाहिजे आणि 2 वर्षाचा जे काही व्हेकल आहे अशा प्रकारचे ते तुम्हाला चालवण्याचा अनुभव असला पाहिजे. यानंतरचा आहे टेली ऑपरेटर ग्रेड 2, यासाठी 18 ते 25 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी 10वी, त्यानंतर 2 वर्षाचा जे काही 12वी आहे ती तुम्ही कंप्लीट केली असली पाहिजे. त्यामध्ये इंग्रजी हा तुम्ही कंपल्सरी सब्जेक्ट म्हणून शिकले असले पाहिजे. तसेच तुम्हाला PBX board जे आहे ते हँडल करता येणे गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला इंग्रजी भाषेचं फ्लुएन्सी जे आहे तुम्ही बोलता येणे चांगली गरजेची आहे. यानंतर आहे फायरमन. यासाठी 18 ते 25 वर्ष त्यांनी एज लिमिट ठेवलेली आहे. उमेदवार इयत्ता 10वी पास असला पाहिजे. यानंतर आहे कार्पेंटर अँड जॉयनर. यासाठी 18 ते 25 वर्षापर्यंतचे उमेदवार एलिजिबल आहेत. यासाठी इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. तसेच certificate in the trade from a recognise ITI of 3 year training or experience of actual work in the trade, म्हणजे संबंधित कामाचा जो काही तुम्हाला 3 वर्षाचा अनुभव असला पाहिजे किंवा ITI सोबत ITI जो काही असेल त्या ट्रेडचा त्या वर्षाचा कालावधी आणि ॲडिशनल एक्सपिरियन्स तुम्हाला त्याचा असणे गरजेचं राहील. अशा प्रकारे एकूण 3 वर्षाचं तुमचं जे काही एज्युकेशन प्लस एक्सपिरियन्स किंवा डायरेक्टली एक्सपिरियन्स तो कॅल्क्युलेट केला जाईल. यानंतरचं जे काही पोस्ट आहे यामध्ये सुद्धा सेम आहे. पेंटर अँड डेकोरेटरमध्ये 18 ते 25 वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी एलिजिबल आहे. इयत्ता 10वी पास तुम्ही असले पाहिजे. सोबतच जे काही सर्टिफिकेट आहे ट्रेडमध्ये ITI जो काही असेल तो तुम्ही 3 वर्षाचा, म्हणजे 3 वर्षाचा ट्रेनिंग किंवा ITI plus 2 year experience अशा प्रकारे तुम्ही कन्सिडर करू शकता. यानंतर येथे दिलेलं आहे MTS. यासाठी 18 ते 25 वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. यासाठी उमेदवार किमान 10वी पास असणे गरजेचं राहील. यामध्ये जे आहे समजा तुम्हाला MTS related कामाचा एका वर्षाचा अनुभव असेल तर तुम्हाला यामध्ये जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जाईल. यानंतरची पोस्ट आहे ट्रेड्समॅन मेट. यासाठी 18 ते 25 वर्ष एज लिमिट आहे. यामध्ये सुद्धा उमेदवार इयत्ता 10वी पास असला पाहिजे आणि संबंधित कामाचा अनुभव असेल तर यामध्ये प्राधान्य दिलं जाईल. यानंतर जे आहे तुम्ही कोणत्याही एका पदासाठीच अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22 डिसेंबर 2024 राहणार आहे. एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, PWDसाठी किमान 10 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. यानंतर जे आहे आणखी डिटेल्स खाली त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, तर त्याविषयी आणखी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर येथे दिलेलं आहे की तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यानंतर जे आहे तुम्हाला फॉर्म भरताना ID proof लागेल, पासपोर्ट साईज फोटोग्राफ लागेल, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर जे आहे आणखीसुद्धा काही डॉक्युमेंट्स तुम्हाला लागू शकतात, येथे त्यांनी दिलेलं आहे. यानंतर जे आहे एक्झाम सेंटर जे राहील हे तुम्ही जे काही फॉर्म भराल तर त्यानुसार जे आहे दिलं जाईल. जर समजा काही कारणास्तव ते जर सेंटरचं जे काही कॅपॅसिटी आहे ते फुल झाली तर जे वेगळं सेंटर आहे ते तुम्हाला दिलं जाईल, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो येथे दिलेलं आहे की ॲडमिट कार्ड जे राहील ते तुमच्या ईमेल IDवरती सेंड केलं जाईल. यामध्ये फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट किंवा स्किल टेस्टसुद्धा तुमच्या घेतल्या जातील. ज्यामध्ये स्किल टेस्ट जर बघितली तर ज्युनियर ऑफिस असिस्टंट, त्यानंतर जे ड्रायव्हिंगची पोस्ट आहे त्यासाठी सुद्धा घेतली जाईल. फायरमनसाठी जे आहे फिजिकल मेजरमेंट त्यांनी सांगितलं आहे, ज्यामध्ये हाईट जे आहे तुमची विदाऊट शूज 165 सेंटीमीटर असली पाहिजे, ज्यामध्ये 2.5 सेंटीमीटरचं रिलॅक्सेशन जे आहे ST कॅटेगरीसाठी दिलं आहे. चेस्ट जे आहे ही न फुगवता 81.5 आणि फुगून 85 सेंटीमीटर असली पाहिजे. तुमचं वेट मिनिमम 50 किलोग्राम असलं पाहिजे. फिजिकल एन्ड्युरन्स टेस्टसाठी जर बघितलं तर 1600 मीटरची रनिंग जी आहे ही मेल कॅन्डिडेटसाठी 6 मिनिटं आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 8 मिनिटं 26 सेकंदासाठी जे आहे त्यांना कंप्लीट करायची राहील, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. आणखीसुद्धा काही क्रायटेरिया आहे, जसं की carrying a person of 63.5 kgs to a distance of 183 meters within 96 second. त्यानंतर clearing 2.7 meter wide ditch landing on both feet, long jump तुम्हाला करावे लागेल. त्यानंतर climbing 3 meter vertical rope using hands and feets, अशा प्रकारे त्यांनी जे आहे दिलेलं आहे. यानंतर आहे कार्पेंटरसाठी, तर कार्पेंटरचे जे काही उमेदवार आहेत त्यांची स्किल टेस्टमध्ये जे आहे यामध्ये फर्निचरचं जे काही वुडन आयटम आहे ते त्यांना बनवावं लागेल, त्यामध्ये प्रॉपर फिनिशिंग असली पाहिजे. त्या संदर्भात त्यावर आधारित त्यांना व्हर्बल क्वेश्चनिंगसुद्धा केली जाईल. अशाच प्रकारे पेंटर आणि डेकोरेटरसाठी जर बघितलं तर painting of wooden and iron item त्यांना काढावी लागेल आणि त्यावरती व्हर्बल क्वेश्चनिंग केली जाईल, जसे की मिक्सिंग ऑफ कलर्स या संदर्भाची. यानंतर जे आहे ट्रेड्समन मेटसाठी जर बघितलं तर 1500 मीटरची रनिंग त्यांनी सांगितली आहे मेल कॅन्डिडेटला 6 मिनिटामध्ये आणि 50 किलोग्राम जे काही वेट आहे ते कॅरी करून तुम्हाला 200 मीटर जे आहे हे कंप्लीट करायचं आहे 100 सेकंदामध्ये. यानंतर एक्स सर्व्हिसमॅनसाठी सुद्धा येथे एजेसनुसार जे आहे क्रायटेरिया दिलेला आहे. यानंतर फिमेल कॅन्डिडेटसाठी 1500 मीटरची रनिंग 8 मिनटं 26 सेकंद यामध्ये कंप्लीट करायची राहील. यानंतर जे आहे 50 किलोग्रामचं जे काही वेट आहे हे 200 मीटर त्यांना घेऊन जायचं राहील, त्यामध्ये टायमिंग त्यांना दिला जाईल 3 मिनटं 45 सेकंद. अशा प्रकारे जे आहे ही स्टेज 1 जे राहील क्वालिफाईंग नेचर राहील आणि स्टेज 2मध्ये त्यांची रिटन एक्झामिनेशन घेतली जाईल. यानंतर रिटन एक्झामिनेशनचा सिलेबस त्यांनी दिलेला आहे, 150 क्वेश्चन आहे 150 मार्क्ससाठी. यानंतर जे आहे आणखीसुद्धा डिटेल्स दिलेली आहे मित्रांनो, पदानुसार जे आहे तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. यामध्ये सिलेबससुद्धा दिलेला आहे. यामध्ये काही प्रोटोकॉल्स राहतील जे तुम्हाला फॉलो करावे लागतील, त्याची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. यासाठीचे ऑनलाईन फॉर्म जे आहे हे कालपासून सुरू झालेलं आहे. दिनांक 22 डिसेंबर 2024 यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.